तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण करणार आहोत खेकडे पकडण्याचा ट्रॅप. तर तुम्हाला बघू दाखवू शकतो आपण काय काय सामान लागतं खेकडे ब पकडण्याचा ट्रॅप बनवण्यासाठी. तर चला, या अशा प्रकारचे तुम्हाला गोल करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो आपण, दिसत असेल तुम्हाला. तर चला व्हिडिओ पहा आपला. तर तर इथं आपल्या हे कमी पडत आहे, त्याच्यामुळे थोडं तोडून घेऊ आपण. तर मग तर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारे हे फिट्ट करून घ्यायचं असे हे तारा ताराने. हे बघा, असे फिट्ट करून घ्यायचे ताराने. आता आपण ताराने फिट केलेलं आहे. तर आता आतून याला ठोकून घेऊ आपण, एक साईज देऊ, एक साईज करायला त्याला सगळी. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे झालेले आहे आपले. तर आता आपल्याला इथं इथून फिटिंग करून घ्यायची आणि इथून आपल्याला शिशी लावायची आहे. तर चला तुम्हाला दाखवतो पुढं. तर हे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे आपल्याला फिट करून घ्यायचे. तर आता आपल्याला इथून पुढं बिसलेरी लावू आपण याला. तर चला बिसलेरी लावू बस.
हा ओय.
तर हे हे तोंड तुम्हाला कापून घ्यायचं आहे असे, तुम्हाला जर करायचं जर असं
<laughs>
बंद कर.
हा.
तर कापणं झाले मित्रांनो. तर आपल्याला असे चार पाच कट मारायचे आहेत, कारण की आपल्याला खेकड्यासाठी हे तुम्हाला दाखवतो आपण कट कसे मारायचे.
ते बघा, अशा प्रकारे कट मारायचे आहेत आपल्याला, बरोबर. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्हाला कट मारून घेतलेले घ्यायचे आहेत. ते बघा, आपण असे कट मारून घेतलेले आहेत, हे बघा. तर चला आता आपण याला फिट करूया. स्टॉप. तर हे बघू शकता मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे याच्यात गुंतवून घ्यायचे, ते बघू शकता. तर चला आपण याला फिट करून घेऊया. स्टॉप करा. तर बघू शकता मित्रांनो, आपला हे बनवलेला आहे आपण ट्रॅप. तर बघू शकता कशा प्रकारे झाला आहे आपला ट्रॅप. तर बघून घ्या. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो.